खरं पाहता पार्श्वभूमी पाहिली तर हे दोन्ही उमेदवार 2019च्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदींच्या विश्वासामुळे 2.5 लाखाच्या मताधिक्याने हे दोन्ही खासदार निवडून आलेले आहेत. आणि या 5 वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारतचा एक संकल्प लोकांच्या समोर ठेवलेला आहे. काल जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्व घटकांचा समावेश त्यामध्ये, महिला, शेतकरी, युवा, गरीब आणि गरीब कल्याणासाठी, गरीब लोक गरीब रेषेच्या वरती येण्यासाठी त्या उपाययोजना 5 वर्षामध्ये केलेल्या, भविष्यात त्या आणखीन जोमानं करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. यावेळच्या जाहीरनाम्यामध्ये दोन महत्वाच्या ज्या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे त्यामध्ये समान नागरिक कायदा आणण्याची एक त्यांनी घोषणा या ठिकाणी केलेली आहे आणि असे अनेक विषय आहेत जे लोकहिताचे आहेत. त्यामुळं मला विश्वास आहे की एक अभूतपूर्व परिस्थिती देशामध्ये आणि त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, कारण राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना ही एकत्र यापूर्वी कधीही निवडणूक लढलेली नाहीये. यावेळी एकत्र निवडणूक लढत आहेत. त्यामुळं गेल्या वेळीचं जे 2.5 लाखाचं मताधिक्य होतं त्यामध्ये अधिकची भर पडेल आणि दोन्ही आमचे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येईल. मोदींचा जो नारा आहे अबकी बार 400 पार, त्याला हात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.